Hello everyone, welcome to my Tech-abhyasika YouTube channel. Friends, आजच्या क्लासमध्ये पुल आणि पुश काय आहे याबद्दल पाहणार आहोत. पुल कशाला म्हणतात आणि पुश कशाला म्हणतात याबद्दल आपण यामध्ये या क्लासमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पुशचं मिनिंग आहे अपलोड करणं आणि जो पुलचं मिनिंग आहे त्याला आपण म्हणतो डाउनलोड. कोणती गोष्ट डाउनलोड करतो, जसे कोणतं आपण कोड अपलोड केलं त्याला आपल्याला डाउनलोड करायचं, तर आपण त्याला पुल कमांड यूज करणार, गिट पुल, आणि त्यामध्ये U R L U R L mention करणार. आणि पुश करायचे असेल तर म्हणजे अपलोड करायचे आहे कोणतं कोडला, तर गिट पुश अपलोड या कमांडचे यूज करणार. तर पुशला अपलोड म्हणतात आणि पुलला डाउनलोड म्हणतात. तर बघा, यामध्ये पुल पुशबद्दल यामध्ये सर्वात पहिले माहिती लिहिली आहे. Push operation copy changes from a local repository instances to a remote or central repo. This is used to store the changes permanently into the Git repository. म्हणजे पुशचं मिनिंग आहे की पुश करण्याचे मिनिंग आहे की आपण जे पण जे पण काम लोकल रिपॉझिटरीमध्ये आपण जसं की कमिट केलं, जे पण कमिट केल्यानंतर कोड वगैरे कमिट केल्यानंतर आपल्याला आपल्या लोकल रेपोमध्ये अवेलेबल राहते. आपण त्याला म्हणजे लोकल रिपॉझिटरीमध्ये अवेलेबल आहे, तर आपण त्याला काय करणार, आपण त्याला लोकल रेपोमधून पुश करणार आपल्या गिटहबमध्ये. गिटहब काय सेंट्रल रेपॉझिटरी आहे, तर आपल्याला लोकल रेपॉझिटरीमधून कोडला सेंट्रल रेपॉझिटरीमध्ये पाठवायचे आहे, तर आपण त्या कोडला पुश करणार. तर लोकल मशीनमधून गिटहबमध्ये अपलोड करणं म्हणजे रिमोटली जो गिटहब आहे तो रिमोटली अवेलेबल आहे, तर कोणत्या दुसऱ्या जागी गिटहब किंवा गिटलॅब होऊ शकतो किंवा बीट बीट बकेट पण होऊ शकतो. तर बघा, यामध्ये आपल्याला पुश करायचे आहे म्हणजे अपलोड करायचे, तर लोकल रेपोमधून आपण त्या कोडला गिटहबमध्ये पुश करत आहे किंवा पुशला आपण अपलोड पण म्हणतो, म्हणजे अपलोड करायचे आहे. तर त्यासाठी कमांड यूज करणार गिट पुश आणि त्या यू आर गिटहबच्या यू आर एलचं नाव त्यामध्ये मेन्शन करणार. तर आपला जो कोड आहे तो गिटहबमध्ये पुश होऊन जाणार, म्हणजे सेंट्रल रिपॉझिटरीमध्ये कोड चालला जाणार. ठीक आहे, या पद्धतीने हा कॉन्सेप्ट आहे. तर जेव्हा आप जे जेव्हा आपण त्याला त्यामध्ये अपलोड करतो लोकल रिपॉझिटरीमधून सेंट्रल रिपॉझिटरीमध्ये, तर आपल्याला कोडला अपलोड कर करण्याला आपण पुश म्हणतो. ठीक आहे, जेव्हा लोकल रिपॉझिटरीमध्ये सेंट्रल रिपॉझिटरीमध्ये कोडला अपलोड करतो त्याला आपण पुश म्हणतो. आता यामध्ये पुश ऑपरेशन काय आहे, तर कॉ जे पण आपण कॉपी करतो आपल्या डेटाला ॲक्च्युअल हा पूर्ण पाठवत नाही आहे, एक कॉपी आपल्याजवळ म्हणजे याच्याजवळ पण राहणार, म्हणून याला डिस्ट्रीब्युटेड व्हर्जन कंट्रोल सिस्टम म्हणतात. मी आपल्याला सांगितलं याबद्दल कॉन्सेप्टमध्ये की आपण जेव्हा पण काम करतो डिस्ट्रीब्युटेड व्हर्जन कंट्रोल सिस्टममध्ये, ती एक कॉपी आपल्या हार्ड डिस्कमध्ये राहतात आणि एक कॉपी आपण रिझर्व करून ठेवतो स्टोरेजमध्ये, म्हणजे सेंट्रल रिपॉझिटरीमध्ये, की एक कॉपी बॅकअप म्हणून ठेवतो.
तर एक कॉपी आपल्या हार्ड डिस्कमध्ये आणि आपल्याला गिटहबमधून आपल्याला गिटहबमध्ये कॉपीला पुश करायची आहे, तर त्यासाठी आपण त्या कॉपीला गिटहबमध्ये पुश करून देतो. कॉपी आपल्याजवळ पण राहणार आणि आपल्या एक सेंट्रल रिपॉझिटरीमध्ये पण एक कॉपी राहणार. म्हणजे फ्युचरमध्ये काही एखादी कॉपी डिलीट झाली तर आपल्याला त्यामधून बॅकअप घेता आलं पाहिजे किंवा आपलं काम आपल्याला करता आलं पाहिजे. यामुळे ह्या डिस्ट्रीब्युटेड व्हर्जन कंट्रोल सिस्टमचे खूप खूप बेनिफिट आहे. आणि आपण याला एक कॉपी सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये राहतात. म्हणजे पुश ऑपरेशन काय, तर कॉपी आपल्याला एक डेटा हा ॲक्च्युली आपल्याला हा पूर्ण कॉपी काही पूर्ण पाठवत नाही, एक कॉपी आपल्याजवळ ठेवतो आणि एक कॉपी सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये आपण पाठवतो, म्हणून याला डिस्ट्रीब्युटेड व्हर्जन कंट्रोल सिस्टम म्हणतात. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि डिस्ट्रीब्युटेड डिस्ट्रीब्युटेड व्हर्जन कंट्रोलचे काय बेनिफिट्स आहे याबद्दल पण मी आपल्याला सांगितलं आहे. कॉपी आपल्याजवळ पण राहणार आणि आपल्या सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये पण एक कॉपी राहणार. म्हणजे फ्युचरमध्ये एक कॉपी डिलीट झाली तर दुसऱ्या जागेवरून कॉपी उचलू शकू आणि त्यामध्ये काही झालं तर त्यामधून कॉपी उचलून आपलं काम करू शकणार. तर हा फायदा आहे डी व्ही सी एसचा. तर हा कॉपी काय करतो, तर हा कॉपी करतो आपल्या डेटाला एक्झॅक्ट आपण कमिट करून दिलं तर त्याला पुश केल्यानंतर त्याला कॉपी करून देणार सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये. तर बघा यामध्ये एक युजर आहे, तो कॉपी करताय आपल्या लोकल रेपॉजिटरीमधून सेंट्रल रेपोमध्ये काम करून झाल्यानंतर, तर आपण याला डी व्ही सी एस म्हणतो. ठीक आहे, एक कॉपी आपल्या हार्ड डिस्कमध्ये पण राहणार आपल्या पी सीमध्ये आणि एक कॉपी आपल्याला बॅकअपसाठी आपण सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये एक पुश करून देणार. आता पुश कशा प्रकारे करतात कोडला वगैरे ह्या गोष्टी पण मी सांगणार आहे वन बाय वन प्रॅक्टिकली करून. तर या पद्धतीने आपण त्या डेटाला पुश करून देणार. तर यामुळे आपल्याकडे दोन कॉपी राहणार त्या कोडची, एक आपल्या हार्ड डिस्कमध्ये, तर आपण ऑफलाईन पण कॉम काम करू शकतो, आणि एक आपल्या सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये राहते, तर त्यामधून वेगवेगळ्या ठिकाणी लोकेशनमध्ये वेगवेगळे एम्प्लॉई राहतात, तर त्यामधून त्या कॉपीला डाउनलोड करून आपलं काम करू शकतात. तर हा याचा बेनिफिट्स आहे. तर बघा आपण लोकल रिपॉजिटरीमधून त्या डेटाची जे कॉपी आहे त्याला आपण पुश करत आहे कुठे, सेंट्रल रिपॉजिटरी म्हणजे गिटहबमध्ये. आणि इन्स्टन्स म्हणजे सर्व्हर. आता इन्स्टन्स काय, इन्स्टन्स म्हणजे सर्व्हर. तर हा कशासाठी आहे, याला परमनंटली सेव्ह करण्यासाठी दुसऱ्या जागेवर त्याला पुश करणं म्हणतात. म्हणजे आपल्याला त्याला परमनंटली सेव्ह करायचं आहे.
करण्यासाठी आपण त्याला दुसऱ्या जागेवर पुश कर पुश करणं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे आपण त्याला दुसऱ्या जागेवर पुश करून ठेवत आहे. लोकल रेपॉजिटरीमधून आपण सेंट्रल रेपॉजिटरीमधून त्या डेटाला पुश करत आहे. म्हणजे आपल्याजवळ एक कॉपी आणखी बॅकअप म्हणून राहणार आणि आपल्याला कधी पण कोणत्याही एम्प्लॉयला कोणत्या लोकेशनमधून दुसऱ्या कोणत्या लोकेशनमधून त्याला त्या कोडची कॉपी पाहिजे तर तो त्यामधून पुल करून आपलं काम करू शकणार, म्हणजे डाउनलोड करून आपलं काम करू शकणार. तर हा याचा बेनिफिट्स आहे पुशचं. आता पुलचं कॉन्सेप्ट पहा. तर पुलबद्दल मी माहिती लिहून दिलेली आहे. पुल म्हणजे डाउनलोड करणं. तर pull operation copies the changes from a remote repository to a local machine. The pull operation used for synchronization between two repo. तर बघा, पुल कशाला म्हणतात? याचे जस्ट अपोजिट अपोजिट समजा सेंट्रल रेपॉजिटरीमधून उचलून म्हणजे डाउनलोड करून आपण लोकल रेपॉजिटरीमध्ये त्या कोडला आणत आहोत, तर याला पुल म्हणतात. म्हणजे पुश कॉन्सेप्टमध्ये आपण से लोकल रेपॉजिटरीमधून सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये डेटाला कोडला आपण पुश करत होतो, म्हणजे पाठवत होतो. याचप्रमाणे पुलमध्ये काय करतो की आपण सेंट्रल रेपॉजिटरीमधून त्या कोडला यामध्ये लोकल रेपॉजिटरीमध्ये कोडला डाउनलोड करत आहे, तर याला आपण पुल म्हणतो. ठीक आहे, आता आपल्याला समजलं असणार की पुल कशाला म्हणतात. याचं उलटं करा, सेंट्रल रेपॉजिटरीमधून आपण त्या कोडला डाउनलोड करून रोप लोकल रेपॉजिटरीमध्ये कोडला आणत आहे, तर याला आपण पुल म्हणतो. ठीक आहे, पुल आणि पुलचे कॉन्सेप्ट समजलं असणार आता, आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर आपण सेंट्रल रेपॉजिटरी कोणती आहे? गिटहब आहे. गिटहबमधून आपल्या लोकल रेपॉजिटरी म्हणजे पी सी पी सीमध्ये आपण त्या कोडला डाउनलोड करत आहे आणि त्यानंतर आपण काम करणार, तर याला आपण पुल म्हणतो. पुल म्हणजे डाउनलोड करणं. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. पुश म्हणजे अपलोड करणं त्या कोडला आणि पुल म्हणजे त्या कोडला डाउनलोड करणं रे सेंट्रल रेपॉजिटरीमधून. लोकल मशीन म्हणजे आपली जी लिनक्स मशीन राहणार, E C two instance, A W एसमध्ये ई सी टू इन्स्टान्स म्हणतात, तर यामध्ये आपण लिनक्स मशीनवर ह्या सर्व गोष्टी आपण करणार आहे, प्रॅक्टिकल वगैरे. पुल म्हणजे तो कोड उचलून आपल्या लोकल मशीनमध्ये आणत आहे. सेंट्रल रेपॉजिटरी म्हणजे गिटहब असू शकते, गिटलॅब असू शकते किंवा कोणतं पण असू शकते. तर आपण त्या सेंट्रल रेपॉजिटरीमधून आपण गिटहबची यूज करणार आहे, तर गिटहबमधून आपण त्या कोडला से लोकल रेपॉजिटरीमध्ये आणत आहे. तर याचे मिनिंग आहे पुल करणे, म्हणजे त्या कोडला आपण सेंट्रल रेपॉजिटरीमधून डाउनलोड करून आपल्या लोकल रेपॉजिटरीमध्ये आणत आहे, तर याला आपण पुल म्हणतो. जसं मला दुसऱ्या दिवशी पुन्हा काम करायचे आहे त्या कोडमध्ये, तर मी त्या कोडला पुन्हा पुल करणार, म्हणजे त्या कोडला मी डाउनलोड करणार.
तर जसं मी त्या कोडला डाउनलोड करणार गिटहबमधून, म्हणजे पुल करणार, तर सर्व कोड माझ्याकडे येऊन जाणार. तर जो काम मी केला आहे तो पण प्लस त्या त्यांनी जो काम केलेला आहे तो पण काम माझ्याकडे येऊन जाणार, म्हणजे माझ्याकडे पूर्ण कॉपी येऊन जाणार. कारण की गिटहबमध्ये याच्यासाठी आपण कोडला पुश करतो, कारण की वेगवेगळ्या लोकेशनमध्ये वेगवेगळे एम्प्लॉई काम करत काम करत असतात. तर जसं माझे काम झालं तर तसं मी त्या कोडला गिटहबमध्ये अपलोड करून देणार. आता दुसऱ्या लोकेशनमध्ये दुसरं एम्प्लॉई आहे, त्याची शिफ्ट वेगळी आहे, तर त्याच्या माझे काम झाल्यानंतर तो त्यामधून कोडला डाउनलोड करणार आणि तो त्यामधून त्या कोडमध्ये आपलं काम करणार आणि त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर तो आणखी त्या कोडला पुश करून त्या गिटहबमध्ये अपलोड करून देणार. आणि जेव्हा त्या दुसऱ्या व्यक्तीची आणखी शिफ्ट आहे तर तेव्हा त्या कोडला डाउनलोड करून आपलं काम करणार. ते याप्रमाणे कोडवर काम केले जाते व्हर्जनप्रमाणे. ठीक आहे, तर यामध्ये दोन्ही काम करत आहे. तर जेव्हा आपण पुल करतो तर हे लक्षात ठेवा की पूर्ण कोड आपल्याकडे येऊन जाणार, कॉपी होतो पूर्ण कोड. जो कोड रेपॉजिटरीमध्ये अवेलेबल आहे, ज्या रेपॉजिटरीला पुल केला आहे तो पूर्ण रेपॉजिटरीचा कोड आपल्याजवळ येऊन जातो. तर बघा यामध्ये या गोष्टी लिहून पण देत आहे. तर जेव्हा आपण त्या कोडला पुल करतो तर आपल्याकडे पूर्ण कोड येऊन जातो. ज्या ज्या व्यक्तीने त्या कोडवर काम केलेलं आहे तो पूर्ण कोड आपल्यावर आपल्याजवळ येऊन जातो. तर बघा जेव्हा आपण पुल करतो तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा की कोड आपल्याकडे येऊन जाणार, म्हणजे कॉपी होऊन पूर्ण कोड येऊन जाणार. जेव्हा कोड रेपॉजिटरीमध्ये अवेलेबल आहे, ज्या रेपॉजिटरीला पुल केला आहे तो पूर्ण ती पूर्ण रेपॉजिटरीचा कोड आपल्याजवळ येऊन जाणार. ठीक आहे, आता या कोडमध्ये कोणकोणत्या व्यक्तीने काय काम केलं आहे वेगवेगळ्या लोकेशनमध्ये, ज्या ज्या व्यक्तीने काम केलं आहे तो पूर्ण कोड आपल्याकडे डाउनलोड होऊन येऊन जाणार पुल केल्यानंतर. ठीक आहे, ह्या गोष्टी आपल्याला समजल्या असणार. आता गिटमध्ये कशा प्रकारे काम करतात, गिट कशा प्रकारे इन्स्टॉल करतात, ह्या थेरी पार्ट झाल्यानंतर मी त्या गिटला कशा प्रकारे डाउनलोड म्हणजे कॉन्फिगरेशन करतात याबद्दल पण व्हिडिओ अपलोड करून देणार. थेरी प्लस प्रॅक्टिकल मी पूर्ण व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर या प्रकारे आपल्याकडे पूर्ण कोड येऊन जातो. ठीक आहे, ह्या गोष्टी समजल्या असणार. आता आता यामध्ये पहा टू रेपो म्हणजे आता टू रेपोमध्ये इथे लिह लिहिलं आहे बघा डे इन्फॉर्मेशनमध्ये. तर बघा दोन रेपो म्हणजे टू रेपो म्हणजे लोकल रेपो प्लस सेंट्रल रेपोच्या मधात सिंक्रोनायझेशन, दोघांच्या मधात तालमेल करून म्हणजे त्याची कॉपी आपल्याजवळ राहणार आणि हा पण त्यामध्ये पुश करत आहे तर त्याची पण कॉपी पण त्यामध्ये आहेत. ह्या दोन्ही कॉपी त्यामध्ये अपडेटेड आहे. तर याला आपण टू रेपो म्हणतो, म्हणजे लोकल रेपॉजिटरी आणि सेंट्रल रेपॉजिटरी ह्या दोन रेपॉजिटरी झाल्या. म्हणजे रेपोचा मिनिंग आहे रेपॉजिटरी. तर यामध्ये दोन रेपॉजिटरी अवेलेबल आहे, लोकल रेपॉजिटरी आणि सेंट्रल रेपॉजिटरी म्हणजे गिटहब.
तर टू रेपो म्हणजे लोकल रेपो प्लस सेंट्रल रेपोच्या मधात, दोन्हीच्या मधात सिन्क्रोनायझेशन आहे. ठीक आहे, म्हणजे डेटा जो आहे तो सिन्क्रोनायझेशन होत आहे. दोघांच्या मधात तालमेल करून, म्हणजे त्याची कॉपी आपल्याजवळ राहणार आणि हा पण त्यामध्ये पुश करत आहे. ज्या व्यक्तीने काम केलं आहे त्या तो व्यक्ती पण त्यामध्ये पुश करत आहे. तर याची पण त्याची पण कॉपी पण त्यामध्ये आहे आणि दोन्ही कॉपी यामध्ये अपडेटेड राहणार, लोकल रेपोची पण आणि सेंट्रल रेपोची पण, कारण की ज्या व्यक्तीने त्यामध्ये काम केलं तो कोड त्यामध्ये पुश करून देणार आहे. मी सांगितलं की जे एम्प्लॉई असतात ते वेगवेगळ्या लोकेशनमध्ये असतात, तर त्यामुळे ज्या ज्या ज्यांनी पण त्या कोडवर काम केलं त्यांनी त्या कोडला अपलोड केलं काम झाल्यानंतर. तर पुल करण्याचे मिनिंग आहे की सिंगापूर, जसं बघा यामध्ये जसे काम झालं लेक लोकल रिपॉझिटरीवाल्याचे, त्यांनी त्या कोडला पुश केला आणि आता तो त्याला काम करायचे आहे तर लो सेंट्रल रिपॉझिटरीमधून त्या कोडला तो पुश करणार, म्हणजे पुल करणार, म्हणजे डाउनलोड करणार. पुल करण्याचे मिनिंग आहे की सिंगापूर जे जो वाला व्यक्ती आहे, एम्प्लॉई आहे, त्यांनी चेंज केलं तर तो मुंबईमध्ये आपल्याजवळ पण येऊन जाणार. कारण पुल करून घेतलं तर आपलं जो कोड होतंच त्याच्यासोबत त्यांनी जो कोड ॲड केलं होतं तो पण आपल्याजवळ येऊन जाणार. तर बघा लोकल रेपोमधून त्यांनी पुश केलं त्या कोडला सेंट्रल रेपोजिटरीमधून. आता त्या व्यक्तीने त्यामध्ये काम केल्यानंतर आता आणखी आपल्याला काम करायचे आहे तर आपण सेंट्रल रेपॉजिटरीमधून त्या कोडला लोकल रेपॉजिटरीमध्ये पुल करणार, म्हणजे अपडेटेड कोड आपल्याजवळ येऊन जाणार. तर आता आपण या पद्धतीने आपण यामध्ये काम करणार. तर बघा यामध्ये पुलचे कॉन्सेप्ट सांगत आहे. तर पहा, पुल करण्याचे मिनिंग आहे की सिंगापूरवाला एम्प्लॉईनी चेंज केलं, काहीही चेंज केलं त्या कोडमध्ये, तर तो मुंबईमध्ये म्हणजे आपल्याजवळ पण येऊन जाणार. ठीक आहे, कारण की यामध्ये डिस्ट्रीब्युटेड व्हर्जन कंट्रोल सिस्टम आहे, तर यामध्ये सर्वांना कोड जो जे काही काम करतात ते सर्व गोष्ट अपडेटेड राहते. आणि आपल्याला माहिती आहे कंपनीमध्ये काम करतो तर वेगवेगळ्या लोकेशनमध्ये एम्प्लॉई असतात, तर या पद्धतीने काम केले जाते. तर बघा सिंगापूर बघे सिंगापूरवाल्या एम्प्लॉईनी काही चेंज केलं तर तो मुंबईमध्ये पण आपल्याजवळ पण येऊन जाणार, कारण आपण पुल करून घेतला त्या कोडला. तर त्याच्यासोबत ज्या त्यांनी जो पण त्या कोडमध्ये काही ॲड केलेला आहे तो आपल्याजवळ येऊन जाणार. तर आपल्याजवळ अपडेटेड फाईल येऊन गेलेली आहे. तर दोन्ही यामध्ये सिन्क्रोनायझेशन राहतात. पुल ऑपरेशननी रिमोटसोबत म्हणजे सेंट्रल रेपो पुल केल्याने सर्व कोड येऊन जातो सेंट्रल रेपोमधून आपल्याजवळ लोकल रेपोमध्ये. ठीक आहे, जसं मुंबईवाल्या व्यक्तीने त्या कोडला पुश केलं सेंट्रल रेपोमध्ये गिटहबमध्ये, तर त्या गिटहबमधून आता सिंगापूर व्यक्तीने त्या कोडला पुल केलं आणि त्या पुल केल्यानंतर सिंगापूरवाल्या व्यक्तीने त्यामध्ये काम केलं आणि त्या कोडला पुन्हा पुश केलं. आता पुश केल्यानंतर आता मुंबईवाल्या व्यक्तीची आता त्याची शिफ्ट आहे, तर आता तो मुंबईवाला व्यक्ती त्या कोडला पुल करणार आणि त्या को त्या कोडमध्ये म्हणजे पुल म्हणजे डाउनलोड करणार आणि त्या कोडमध्ये काम करणार आणि काम केल्यानंतर त्या कोडला आणखी पुश करून देणार. तर या पद्धतीने हे अल्टरनेट काम चालत राहते आणि तो जो डेटा राहतो, तो जी फाईल राहते ती अपडेटेड राहते आणि डेटा सिंक्रोनायझेशन राहते दोन्ही फाईलमध्ये. ठीक आहे. तर या पद्धतीने पुल आणि पुशचं कॉन्सेप्ट आहे. आता आपल्याला ह्या गोष्टी समजल्या असणार की पुल कशाला म्हणतात आणि पुश कशाला म्हणतात. पुश म्हणजे अपलोड करणं आणि पुल म्हणजे डाउनलोड करणं, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पुल आणि पुशचे कॉन्सेप्ट विचारतात, तर ह्या जो टर्म आहेत ह्या आपल्याला माहिती पाहिजे. तुम्ही एखादी स्टोअरमध्ये वगैरे जात असाल तरी पुल आणि पुश असं लिहिलं राहते, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा डोअरवर की पुश म्हणजे ढकलणे आणि पुल म्हणजे ओढणे आपल्याकडे. तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आणि पुल आणि पुशचे कॉन्सेप्ट जे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी खूप कन्फ्युजिंग आहे, याच्यासाठी खूप गोष्टी माहिती असणं आपल्याला आवश्यक राहते. ठीक आहे. आणि पुल आणि पुश आपण तुम्ही स्टोअरमध्ये जातो तेव्हा ते लिहिलं राहते, पुश करा किंवा पुल करा. तर पुलचं मिनिंग आहे डाउनलोड करणं आणि जो पुशचं मिनिंग आहे त्याला आहे अपलोड करणं. आपण कोडवर काम केल्यानंतर आपण त्या कोडला पुश करणार आणि आपल्याला अपडेटेड कोडमध्ये काम करायचं की त्या दुसऱ्या एम्प्लॉईने काम केलं तर काय काम केलं, तर त्याच्यासाठी आपण त्या फाईलला डाउनलोड करणार, म्हणजे त्या कोडला पुल करणार आणि आपलं काम केल्यानंतर पुन्हा त्या कोडला पुश करणार. तर पुशचं मिनिंग आहे अपलोड करणं आणि पुलचं मिनिंग आहे डाउनलोड करणं. तर आता आपल्याला पूर्ण कॉन्सेप्ट समजलं असणार पुल आणि पुशचं. तर आपण सेंट्रल रेपोमधून आपण त्याला पुल करतो आणि लोकल रेपॉजिटरीमधून सेंट्रल रेपोमध्ये आपल्याला कोडला पाठवायचे असेल तर आपण त्या कोडला पुश करतो. लोकल रेपोमधून सेंट्रल रेपोमध्ये पाठवतो तेव्हा पुश करतो कोडला आणि सेंट्रल रेपोमधून लोकल रेपॉजिटरीमध्ये कोडला पुल करतो म्हणजे डाउनलोड करतो. ठीक आहे, त्या गोष्टी लक्षात ठेवा. तर आता आपल्याला पुल आणि पुशचे कॉन्सेप्ट समजलं असणार. पुश म्हणजे अपलोड करणं म्हणजे सेंट्रल रेपॉजिटरीमध्ये अपलोड करत आहे आणि पुल म्हणजे डाउनलोड करणं म्हणजे सेंट्रल रेपॉजिटरीमधून लोकल रेपोमध्ये डाउनलोड करत आहे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता पूर्णपणे कॉन्सेप्ट समजलं असणार पुल आणि पुशचं. आता यानंतर कशा पद्धतीने गिटला कॉन्फिगर वगैरे करतात, यानंतर ब्रँचचे कॉन्सेप्ट आहे त्याबद्दल सांगून देणार आणि नंतर गिटहबला कशा प्रकारे कॉन्फिगरेशन करतात त्याबद्दल सांगणार.
तर आपण वन बाय वन DevOps शिकत आहोत. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.